हा हा म्हणजे
आले का तू काय येडा आहेस का काय आहेस?
ठीक आहे.
<laughs> माझी इकडे माझी सेवा केलेली मी माणसं औरंगाबाद.
चला. हं. हा.
वीस रुपयाच्या पुढं असणार.
म्हणजे पगार तुम्हाला त्यावेळेस किती, सत्तर ऐंशी रुपये?
हो हो.
हं? हं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोयना धरणातून तीनशे साठ गावं उठली आणि त्यांचं बऱ्याचशा गावांचं पुनर्वसन पण झालं. आणि त्या प्रकारे एक असंच गाव ज्याचं पुनर्वसन झालेलं आहे हे डिचोली. आणि ह्या डिचोली गावाला भेट देण्यासाठी आपण आज निघालेलो आहोत. त्या गावचं कशा प्रकारे पुनर्वसन केलं गेलं हे ज- आतापर्यंत आपण जी गावं दाखवली ही दुर्गम भागात ज्यांचं अजून पुनर्वसन झालेलं नाही अशी गावं दाखवली. आज आपण अशा गावाला भेट देऊया की जे धरणामध्ये अ, होतं त्या काळी. धरण ज्यावेळेस सुरू झालं आणि धरणातून उठून हे गाव यांचं पुनर्वसन झालं. तकरीबन आज त्याला दहा अकरा वर्ष झालेले आहेत या गावाला. असं एक गाव आहे डिचोली, सातारा जिल्ह्यामध्ये, आणि या गावाला आज आपण भेट देतोय. चला तर मग जाणून घेऊया डिचोलीची अजून कहाणी. आपण डिचोली गावामध्येच आता सध्या उभे आहे. आपण पाहतोय रस्ते तर एकदम प्रॉपरली केलेले दिसतात. आपल्यासोबत आहेत संतोष सर. अजून ह्यांच्याकडनं या गावाबद्दल थोडी माहिती आपण जाणून घेऊया. तर संतोष सर, सांगा कसं कसं व्यवस्थापन केलं जातं तिथं?
हे आमचं दोन हजार चौदाला गावाचं पुनर्वसन झालेलं आहे.
हम्म.
आणि ह्या गावात म्हणजे एवढी तुम्ही बोलला की आल्या की एवढं हायजेनिक मेंटेन कसं ठेवलं आहे, तर हायजेनिक मेंटेन ठेवण्याचं कसं असतं, हे तर दर हप्त्याला स्वच्छता लोकांकडनं करून घेतली जाते.
ओके. म्हणजे
गैरहजर असेल तर त्याच्यावर फाईन पण दिला जातो, कारण का प्रत्येक घरटी एक माणूस येतो आणि इथली स्वच्छता, नीटनेटकेपणा, सगळ्या गोष्टी गावाचे देखरेख असतील, गावाचे कमिटी असेल, गावाचे सगळे सदस्य असतील, ग्रामपंचायत वगैरे सरपंच असतील, हे सर्व पाहत असतात आणि एकदम हायजेनिक दर मंगळवारी इथं स्वच्छता केली जाते सर.
हम्म. अच्छा, दर मंगळवारी म्हणजे गावातल्या प्रत्येक घरटी एक व्यक्ती येतो.
एक माणूस. हो हो, प्रत्येक
हा, जर तो नाही आला तर त्याला पाचशे रुपये फाईन आहे.
चार फाईन प्रमाणे. हम्म.
ठीक आहे. फाईन पण तशी काही गरज लागत नाही मला वाटतं, येत असतील लोक.
नाही येतात, पण एखादं कोणी नसेल तर, कारण का काय असतं, गावाचे रूल हे सर्वांसाठी असतात, ते एकासाठी नाही सर्वांसाठी असते.
ओके.
गाव स्वच्छ तर आजूबाजूचा परिसर स्वच्छ, असं सर्व गोष्टी त्याच्यामध्ये येतात ना.
आणि आमच्या गावचे मुख्य प्रतोद म्हणजे एक कोंडीबा अण्णा कोळेकर आहेत ना, ते इथलं सगळं बघतात आणि खूप चांगले व्यक्ती आहेत.
हम्म.
कारण का त्यांच्या कामाची सुरुवात आहे ना, ते अगदी मी बघतोय त्याला कमसे कम वीस पंचवीस वर्ष झाले. ते एकदम हायजीन मेंटेन, गावावर प्रॉपर लक्ष देणारे व्यक्तिमत्व आहे. कोंडीबा कोळेकर म्हणून आहेत, ते प्रॉपर लक्ष देतात आणि बाकीचे त्यांना सर.
अच्छा. म्हणजे ते सरपंच आहेत का?
हो, सरपंच सरपंच आहे आणि आत्ता विद्यमान सरपंच जयराम बावधने आहेत.
सरपंच आहेत. अच्छा.
हां, सर्व ती एकत्रितरित्या एकाने सांगायचं आणि सर्वांनी ऐकायचं असे मिळून काम करतात.
म्हणजे छान संकल्पना आहे एकंदरीत आणि छान संकल्पनेतनं हे गाव आणि हे गावाचे लोक व्यवस्थित साफसफाई, हायजेनिक मेंटेनन्स याचा सर्व काही करत असतात.
हे जनावरांचे जनावरांचे मोठे गावाच्या बाहेर एक लाईन आहे, कारण का डास, मच्छर ह्या सर्व गोष्टी त्याच्यापासून संरक्षण झालं पाहिजे.
अच्छा. गावाच्या बाहेर जनावरांचे गोठे आहेत, म्हणजे गावात जनावरं ठेवली गेली नाहीत, हे महत्वाचं आहे.
हो, हो. गावात काय काय नाही कुणाचे.
आपण ते गोट्याकडे पण जाऊया थोड्या वेळात आणि गोटे पण पाहूया जनावरांचे.
ठीक, thank you, thank you.
हं? ठीक आहे. हम्म, वेळ आहे का? आजी कुठनं आला?
नाही, मी इथं असते, मी कोयनात असते.
कोयनात असतं?
हा, मठात असते कोयनातल्या.
होय, इथंच राहताय का आता?
ते आता इथे लेख आहेत ना.
म्हणजे राहायला ह्याच गावात आहे का आता?
हो, आता वर्ष झालं आहे तर मी येऊन जाऊन आजवर जे तिकडेच होते दोन तीन महिने.
म्हणजे कोयनेत तिथं गाव आहे अजून डिचोली?
डिचोली नाही, दुसरं गाव म्हणजे कोयनात मी जागा घेऊन घर बांधलेलं आहे.
मग तुम्ही दुसऱ्या गावचं? कोयनेत.
हा,
मग पहिलं कुठं होतं घर तुमचं?
त्या डिचोलीत होतं.
डिचोलीत होतं.
हा,
म्हणजे पुनर्वसन झालं तेव्हा तुम्हाला इथं भेटलं असेल की?
भेटलंय की.
म्हणजे इथं कोण राहतं मग?
हे लेख आहे.
मग तुम्ही तिकडं का राहता मग?
हा, माझं घर मी जागा घेऊन तिकडे घर बांधलेलं आहे ना इकडे.
मग तुम्हाला हे तर बरं वाटत नाही?
नाही म्हणा बरं वाटत, मी आता जाणार आहे.
<laughs> आजीला इथं राहायला बरं वाटत नाही, स्वतः तिकडं घर घेऊन आपलं राहिले म्हणजे.
<laughs> मी घरात नाही राहिले तरी मला मठात जागा आहे, मी मठात असते, सेवा करते.
हा.
स्वामी आजारी पडले माग दोन महिने जागेवर पाणी सुद्धा तोंडात गेलं नव्हतं. आणि मग रातचं सकाळचं पाच वाजता स्वामी स्वप्नात आले आणि तुमचे सारं साय संगीत उभे राहिले पुढ्यात.
हम्म.
तीच धरणं मी उठले आणि तीच धरणं मी खाया पिया लागले. पण नाव कायमचं स्वामीचं कुठं बी जाऊन ते तोंडात कायमचं.
आता हे कोणीकडे चाललाय?
तिथं वाईस रे रेडकाला कापायचं, ते रेडकाला रेडकाला वैरण कापाय.
कापायला? हा हा, म्हणजे
आले का तू काय येडा आहेस का काय आहेस?
ठीक आहे.
<laughs> माझी इकडे माझी सेवा केलेली मी माणसं औरंगाबाद, सोलापूर, खंडोबाची जेजुरी, चाकणचा किल्ला, मुंबई, ही माणसं माझ्याकडे इथं कायमची.
चला. हं? हा.
आणि ते करोना होता ते वेळेला सगळी माणसं म्हणा खाया पिया आणायची.
आम्ही पण येतो की आम्हाला पण घेऊन जा की तिकडे आता. म्हणजे आम्ही पण येतो कोयनेत राहायला.
हे या की मग, या की.
हं? हे गावाचं नि नियोजन एवढं छान आहे की नाही, या गावामध्ये जे जनावरांचं गोठ आहेत ना, हे गावाच्या बाहेर आहेत पूर्णपणे. बघतोय हे सर्व गावकऱ्यांचं गोठ या ठिकाणी आणि हे जनावर याच्यामध्ये आहेत. ठीक आहे. आणि एवढं हे प्रथम आपण बघतोय की एवढं नियोजनबद्ध हे समजा केलेलं आपल्याला या ठिकाणी आढळतंय. ठीक आहे. इथं जनावर पण आहेत बांधलेत, प्रत्येक घरांची जनावर या ठिकाणी असतात. ठीक आहे. ठीक आहे. बघा एक सांगा, किती वर्ष झाली इकडे येऊन असे?
दहा दहा अकरावं चालू असेल.
अकरा वर्ष.
हम्म.
ठीक आहे. मग तिथं लग्न झाल्यापासून तिथंच होता, डिचोलीतच दिलं गेलं तुम्हाला.
हो. हा.
ठीक आहे. मग
माझा जन्मच तिथं झाला, म्हणजे गावातल्या गावात आत्याच्या मुलगी सांगते.
गावातल्या गावातच तिथं
आत्याच्या मुलगी.
मग काय ते तर एक नंबरच झालं तुम्हाला.
<chuckles>
आणि हे सर भेटले, मिलिटरीत होते.
हं, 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 हं.
हम्म मिलिटरीत होते ना. मग हे त्यावेळेस कहाणी. पण तिथं तुम्हाला जेव्हा तुम्ही राहत होता डिचोलीमध्ये ना, तेव्हा लाईट पाणी याची व्यवस्था होती?
नाही नाही नाही, नव्हती.
अजून पण नव्हतीच.
नव्हती म्हणजे हे आपलं राखेल
राखेलवरती.
हम्म.
आणि काय असेल ते जळणावरती, जळण
हा, जळण लय.
जळणच काय मग बोलायचं, जंगलातच राहत होता म्हणलं ते
हो, जळ हे आम्हाला गॅस हे स्टूप हे काय ठावच नव्हतं.
काय असतं ते माहीतच नाही.
काय असतं ते नाही नाही.
पण मेहनत फार तिकडच्या लोकांची एवढं मानलं जातं
मेहनत होतीच की, मेहनत होती, पण आपलं पाणी स्वच्छ, अन जळण किती बी त्याचा टेन्शन नव्हता.
आहे ना. आजारी पडत नव्हतं लवकर मग
नाही नाही नाही. कोयना शिवाय पर्यायच नव्हता आम्हाला बाजारला यायला, बुटीत नाही यायचं.
बाजारला बोटीत नाही यायचं का?
हं.
या इकडे जरासं असं. मग आता जवळजवळ म्हणजे तिथं तुमची किती शेती होती जे धरणात गेली तशी?
धरणा धरणात नाही गेली, अभयारण्य झालं.
हम्म. अभयारण्यात गेली म्हणजे हे गाव धरणात हे नाही झालं, अभयारण्यात झालेलं आहे, त्यामुळे हे.
हं. नाही नाही. हम्म हम्म हम्म.
हम्म ओके.
मग अभयारण्य मग फॉरेस्टवाल्याने म्हणून इथं दिलं तुम्हाला.
हो हो.
हा? ही कहाणी आहे म्हणजे.
आमची ज- पन्नास पन्नास साठ साठ सत्तर सत्तर एकर जागा होती. इथं किती दोन एकर दिली, करोटी वागेरीला एक एकर आणि इथं एक एकर.
म्हणजे तुमची किती जागा होती म्हणा? साठ?
पन्नास साठ एकर एका एकाची.
एका एकाची.
हो. पण आपली अशी डोंगराची डोंगरात यायला.
पट्ट्या पट्ट्यांना अशी.
हा हा.
म्हणजे त्यात तुम्ही प्रामुख्याने भात वगैरे असली शेती करायचा.
हो, भात, नाचणी, वरी अशी करायची.
हम्म. आजीचा मेन पेहनावा भले इथं आपण हे झालोय, पण बघितलं तर अजून पण कोकणीच पेहनावा आहे आजीचा प्रॉपरली.
<laughs>
एकदा सवय लागली की ती जिंदगीभर आपल्या संग राहते, है ना?
हम्म हम्म.
इथं पण मेहनत तेवढी होते का कमी होते?
मेहनत जास्त इथं होती.
नाही ना, बसून जास्त.
हम्म.
ठीक आहे. सरकारनं पुनर्वसन केलं, आता बऱ्या बऱ्यापैकी जमिनी दिल्या वगैरे, थोड्या थोड्याच दिल्या, तरी पण हे बरं झालं का आपलं, कसं वा- वाटतं?
हो. झालं की पोराबाळांचं बरंच झालं की.
हा, पुढच्या पिढीला.
आमच्या पुढच्या पिढीचं बरं झालं.
हा,
आप आमच्या पिढीचं <laughs> बरं नाही.
बरं ना, तुम्हाला तोच भाग बरा वाटत होता.
हो.
हम्म.
पुढच्या पिढीचं बरं वाट नाही.
ठीक आहे. अजून काय सांगायचं?
आता काय सांग,
एखादा किस्सा काय जंगली प्राण्यांचा वगैरे?
जंगली प्राण्या म्हणजे बिबटे हे
पण त्यांना तुम्हाला एवढी भीती वाटत नव्हती?
नव्हती.
ठीक आहे. वा, बिबट्या, अस्वल
ते प- असं पळून जायचं, माणूस बघितलं की पळून जायचं.
म्हणजे काय वाटत नाही.
हं.
अस्वल, परत तुमचे रानगवे पण भरपूर.
हम्म. हो, होती. हो.
पण त्यांचा एवढा काही त्रास नाही. तुम्ही त्यांनी आणि तुम्ही जंगलाला आपलंच मानलं होतं आणि ज- आपलं म्हणूनच तुम्ही जंगलामध्ये राहत होता.
हा. हं. हो. हम्म.
आपला संसारची गाडी हळूहळू चालली होती मा- मस्तपैकी मार्गावर.
हो, आपलं खाण्यापुरतं आपलं
शुद्ध वातावरण, शुद्ध पाणी, सर्व काही चांगलं होतं.
चांगलं होतं.
ठीक आहे. आजी, ही समजा शेत तुम्हाला भेटलेली आहेत राणा, ही समजी कुठपर्यंत असेल वरती?
हा. ते ती पोहोच अशी.
तिथपर्यंत का? प्रत्येकाला किती किती रान भेटले इथं असं?
एक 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 एकर.
एक एक एकर का या ठिकाणी?
हम्म. हम्म.
मग आता सध्या ज्वारीच लावलेली दिसते मला.
हो, ज्वारीच आहे.
मग इथं जशी कोयनेत जनावर वगैरे त्रास द्यायची, हा,
दुसरी तर नाही तर इथं साईड लई त्रास देते.
साया लय त्रास देतात का?
आता हे हे ताट जर चावून खाल्ली तर म्हणजे मग काय करायचं?
हम्म.
चावून पाडती.
पाडतातच का?
हो, मग आता ह्याला काय येणार मग?
होय, म्हणजे ते शेत खराबच होतंय की.
हम्म.
मग इथं फॉरेस्टवाले लक्ष देत असतीलच की.
नाही तर देत.
पण दुसरं असं जनावर नाही, म्हणजे रानगव म्हणा हे असले तर हे तर फक्त तुम्हाला ते साया वगैरे असलंच जास्त करून हे करते.
जस हे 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 नाही, हे नाही. हम्म, हम्म.
तरी पण पाण्याचं कसं काय नियोजन शेतीला इकडं?
ते पाणी आम्ही आपली हिर पाडली.
हिर पाडल्याने हे काय काय ठिकाण दिसते मला ठिबक केलेलं.
हा, ठिबकच केलेली.
हम्म.
ठिबक केलेली आहे. हिर, हिरीचं पाणी आहे. पाच सहा जणांनी मिळून हिर काढली.
गावकऱ्यांनी
हो, नाही नाही, पाच सहा जणांनीच.
पाच सहा जण म्हणजे असं ग्रुप ग्रुप ना, आणि ते पाणी मग समजा गावाला पुरतंय का?
हम्म. नाही नाही, समध्या कुठलं पण आपलं ज्याचं त्याच होतंय.
मग करतात आपलं, म्हणजे एक चार पाच जण एकत्र आली, त्यांनी आपली विहीर पाडली चार पाच जणांमध्ये, आणि ते चार पाच जण वापरतात पाणी.
हो. हो.
मग प्रामुख्याने कुठलं पीक घेतलं जातं आता इथं?
आता हेच.
ज्वारीच फक्त बस.
हम्म.
आणि तिकडं कसं असायचं तुमच्याकडं भात?
तिकडं आमच्याकडं भात असायचं, नाचणी असायची, वरी असायची, गहू असायचं.
हं, हं.
म्हणजे आमचं पाटाचं पाणी होतं तिकडं.
होय, तिकडं पाण्याचं काय जमीन अशीच वलसर राहते ना.
हम्म. आणि पाटाचं पाणी.
चालतंय, ठीक आहे.
बरं, चला.
डिचोली या गावात असे पण एक गृहस्थ राहतात की ज्यांनी एकोणीसशे पासष्टच्या युद्धात आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात सहभाग घेतला होता आणि ते आर्मीमध्ये होते. असेच हे बाबा आहेत. बाबा नमस्कार. नमस्कार म्हणलं. नमस्कार.
हा.
एकोणीसशे पासष्टच्या युद्धात आणि एकाहत्तरच्या युद्धात तुम्ही प्रामुख्याने आर्मीमध्ये होता.
हम्म. आता काय होतं, मोठी मोठी हे टँक हं आणि एक तोफखाना,
ओके. हम्म, हम्म.
हीच हत्यार त्या टायमाला होती आणि एक रायफल.
म्हणजे टँक, तोफखाना आणि रायफल एवढे म्हणजे त्यावेळेस जे सैन्याकडं
हो. आणि वरनं हेर अटॅक करणार हवाई जहाज.
हवाई. आणि तुम्ही मला वाटतं कशामध्ये होता, कोणत्या ह्याच्यात होता फोर्समध्ये?
पायनियर्सला होतो.
पायनियर्सला, म्हणजे जे प्रामुख्याने ब्रिज वगैरे बनवतात ना, ठीक आहे.
हा, ब्रिज आणि अशी घरं.
जेव्हा पण आपली सेना पुढं ढकलली जाते तेव्हा हे पायोनर्स वगैरे इंजिनियरचे जी टीम असते मिलिटरीमध्ये, ती काय करते, जेव्हा नदी नाले येतात त्याच्यावरती पूल बनवले जातात आणि मग ही थलसेना मागून पुढे सरकते.
हा.
म्हणजे मेन फ्रंट लाईनला बाबांनी काम केलेलं आहे, बरोबर आहे.
हम्म. हो.
आणि त्या त्यावेळी तुम्ही हे पण बघितलं असेल, जेव्हा पूल बनताना कितीतरी सैनिक वीरगतीला पण प्राप्त झालेत.
हम्म.
हं?
हम्म.
तुमच्या समोर तुमच्या बटालियन मधले पण पूल बनवताना वीरगतीला प्राप्त झालेले असतील लोक.
हो हो.
मग त्यावेळी असं करत करत तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे, म्हणजे काल सांगितलं तुम्हाला की तुम्ही पाकिस्तानच्या क्षेत्रामध्ये गेला होता आणि पाकिस्तानचा काही भाग त्यावेळी एकोणीसशे पासष्ट ला जिंकला गेला होता.
हो.
त्यावेळी पाकिस्तानमध्ये आतमध्ये घुसले होते बाबा सुद्धा.
अहो, एक तालुका घेतला होता.
एक तालुका पाकिस्तानचा यांनी कब्जा केलेला इंडियन आर्मीनं त्यावेळेस. ते काय नाव तालुक्याचं?
अं, सक्करगड.
सक्करगड. आणि ते ठिकाण
अं, हे, काल नाव घेतलं की अं, दानाकोट.
दानाकोट. पाकिस्तानच्या दानाकोट पर्यंत भारतीय फौजानं आतमध्ये घुसपेट, घुसपेट नाही म्हणतायत, आपला भाग काबीज केला होता.
हा. हा.
ठीक आहे. आणि परत तो नंतर कुठल्या तरी समझोत्यानं सोडून दिला गेला आहे ना.
हम्म.
ठीक आहे. डिचोली गाव आपण बघितलं, निसर्गाच्या कुशीतनं उचलून परत निसर्गाच्याच कुशीत दिलं. आपण बघतोय तिन्ही साईडनं ह्या डोंगर रांगा दिसतात आपल्याला आणि त्याच्याच कुशीमध्ये हे डिचोली गाव अतिशय सुंदररित्या निसर्गरम्य जागेत ह्याची उभारणी केलेली आहे गावाची. आणि गावातलं प्रत्येक व्यक्तिमत्व, गावातल्या प्रत्येक ह्याला साफसफाई म्हणा, काय गावाचं व्यवस्थापन त्याला साथ देतात. प्रामुख्याने इथं असं पण आहे की गावाला जर कोणत्याही व्यक्तीला मदत वगैरे हवी असेल तर बचत गट पण आहेत. बचत गटाच्या आर्थिक सहाय्य तर कोणाला लागली तर ते देतात. असं करून इथलं बचत गट. तसंच गावाला शाळा सुद्धा आहे आणि मस्तपैकी नियोजन, फार सुंदर असं हे गाव वसवलं गेलं आहे. चला, डिचोली गावाचं जेव्हा पुनर्वसन झालं तर त्यांच्या बऱ्यापैकी जमिनी ह्या धरणामध्ये गेल्या. ज्या शेत जमिनी ते त्यावरती जे कष्ट करून ते लोक <clears throat> त्यांचे चाललेली होती दिनचर्या. आणि यावेळी ह्या हा भाग जो आहे दिसतो आपल्या पाठीमागं, ह्या पूर्णपणे जमिनी या डिचोली गावातल्या लोकांना दिल्या गेल्या. फॉरेस्टच्या वन खात्याच्या जमिनी होत्या त्यावेळी. जेव्हा या गावाचं पुनर्वसन झालं आता आपण बघतोय पूर्णपणे या भागात शेती बहरलेली आपल्याला दिसते. आपल्यासोबत आता अ, विष्णू साहेब आहेत. नमस्कार साहेब, तुम्ही याच ठिकाणी राहता?
नमस्कार. हो, इथं बाबरमाची आमचं गाव आहे.
मग हे डिचोली गाव आता आले प- इथं, तर अम, ह्या जमिनी बघा आता हे पूर्णपणे कशा हिरव्यागार दिसतात.
हा, पुनर्वसन झालेलं गाव आहे.
इथं पहिलं कसं होतं?
होय. पहिले हे गावरानच होतं.
अच्छा,
म्हणजे हा बैल वगैरे आमच्यातले चारण्यासाठी गावात इथं भरपूर येत होती. आम्ही होय प- पाच पाच सहा सहा महिने इकडे हे असायचं चार.
येत होते. म्हणजे ह्या रानावरती पहिले कुसळ वगैरे असायचे मोठे मोठे.
हा, कुसळ ओढे मोठे मोठे.
मग हे गाव आल्यापासून या गावानं सुधारणा केली
गावात सह सुधारणा नंदनवन केलं तिने आल्यापासून.
आले ना.
एक नंबर मध्ये काम झालं.
लोक कष्टाळू आहेत म्हणजे कोयन्यातली
हा, कुठे बाकी लोक कष्ट भरपूर कष्ट आहे.
कष्टाळू आहेत ना. धन्यवाद.
त्यांचं काम करून सुद्धा राहिले काम गावात बी काम करू लागायचे असं बी.
असं म्हणजे इथं जे शेतात काम करून सुद्धा.
होय, हे करून बी राबून बी गावात आणखीन मजुरी करायला येतात.
ओके,
इतकी कष्टाळू लोक आहेत ते बघ.
चला ठीक आहे. आपण बघतोय बऱ्यापैकी बघा किती सुंदर परिसर केला आहे.
चांगलं होय. हो हो, चांगलं छान केलेलं वगैरे.
ठीक आहे, चालेल चला.
ठीक, धन्यवाद.